प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वाल्मिकी जयंतीनिमित्त वळसंगमध्ये स्वच्छता व वृक्ष लागवड उपक्रम राबवला. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग, स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचा दिला संदेश. आद्यकवी महर्षी वाल्मिकी रामायण जयंतीनिमित्त वळसंग ग्रामपंचायतीतर्फे विविध उपक्रमाचे आयोजन करून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात वाल्मिकी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. या विशेष दिवशी HDFC बँकेचे अधिकारी गावात उपस्थित राहून RBIच्या निर्देशानुसार सर्व बँक खातेदारांना KYC अद्ययावत करण्याचे आवाहन केले. ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने स्वच्छता अभियान व वृक्ष लागवड उपक्रम हाती घेण्यात आले. मुख्यमंत्री समृद्ध राज अभियान अंतर्गत वळसंग हे हागणदारी मुक्त गाव असल्याने परिसरात झाडे झुडपे हटवून स्वच्छता करण्यात आली. दत्त मंदिर परिसर विशेषतः स्वच्छ करून येथे वृक्ष लागवड करण्यात आली. या उपक्रमात ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ, ग्रामपंचायत कर्मचारी, युवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. संपूर्ण गावात स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश रुजवणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. स्वच्छ गाव सुंदर गाव हाच ध्यास घेऊन पुढे जात असलेल्या वळसंग ग्रामपंचायतीच्या उपक्रमाचे अनेक स्तरातून अभिनंदन होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.